धाराशिवमध्ये मुसळधार पावसानं कहर माजवलाय. शेतकऱ्यांचा उभा संसार पाण्यात वाहून गेलाय. जनावरे दगावली, लाखो हेक्टरमधील पिकं नष्ट झाली. पण इकडे त्याचवेळी जिल्हाधिकारी कीर्तीकिरण पुजार आणि उपजिल्हाधिकारी शोभा जाधव नवरात्र महोत्सवात गार डोंगराची हवा या गाण्यावर नाचताना दिसत आहेत. होय, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय आणि त्यावर संतापाची लाट उसळली. दरम्यान हा सगळा प्रकार काय होता तेच या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. 24 September 2025 रोजी धाराशिवसह मराठवाड्यात प्रचंड पाऊस झाला. अतिवृष्टीमुळं नद्या आवडे फुटले, शेतांचे तळे झाले, शेतकऱ्यांची घरं पाण्याखाली गेली, लेकरासारखे वाढवलेले जनावरं डोळ्यासमोर वाहून गेले आणि संसार उघड्यावर पडले. मराठवाड्यात 150हून अधिक जनावरं दगावली, 8 जणांचा मृत्यू झाला आणि 1200 मंडळात लाखो हेक्टर पिकांचं नुकसान झालं. अजूनही लाखो हेक्टर पिकं धोक्यात आहेत. निसर्गाच्या ह्या कोपामुळे शेतकरी हवालदिल झालेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी पाहणी केली, पण शेतकऱ्यांना भरपाई कधी मिळणार आहे हा प्रश्न विचारला जातोय. पण पूर्ण धाराशिव जिल्हा निसर्गापुढे हतबल झालेला असताना परवा तुळजाभवानी मंदिर संस्थांच्या नवरात्र महोत्सवात जिल्हाधिकारी कीर्तीकिरण पुजार आणि उपजिल्हाधिकारी शोभा जाधव सगळं विसरून मंचावर गार डोंगराची हवा या गाण्यावर टाळ्या वाजवत नाचताना दिसले. हा व्हिडिओ व्हायरल झाला. इकडं बळीराजाच्या डोळ्याला लागलेल्या अश्रूंच्या धारा कमी होत नाहीयेत आणि तिकडं प्रशासन आनंदात न्हावून निघतंय असं ह्या दृश्यातून दिसतंय. जिल्हाधिकारी म्हणून असलेल्या जबाबदाऱ्यांना खुंटीला टांगून अधिकाऱ्यांनी केलेला हा डान्स म्हणजे पीडितांचा उघड उघड अपमान असल्याची टीका सोशल मीडियावर होते. धाराशिवमध्ये अंदाजे 92 गावं पुराच्या विळख्यात आली असून या गावांमधील शेतकऱ्यांचं पीक वाहून गेले. परंडा व भूम तालुक्यातील भाग विशेषतः गंभीर अवस्थेत आहेत. पाझर तलाव फुटल्याने परिसरात पूरपाणी शिरल्याने जुनी आणि नवी अशा दोन्ही पिकांना हानी पोहोचली आहे. परंडा तालुक्यात 239 नागरिकांची पुरातून सुटका करण्यात आली आहे. NDRFच्या जवानांनी 2 दिवसात रात्रंदिवस प्रयत्न केलेत. परंडा गावात सलग पावसामुळे अडकलेल्या 27 जणांना हेलिकॉप्टरद्वारे व नावांद्वारे सुटका करण्यात आली. चिदुरी गावात 70 वर्षांच्या वृद्धेचा मृत्यू झालाय. 159 गावांमध्ये घरं पाण्याखाली गेली आहेत. त्यापैकी 766 घरं आंशिकरित्या तुटली आहेत आणि 5 झोपड्या पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यात. पूर पाण्याने रस्ते पाण्याखाली गेलेत, रस्त्यांचे संपर्क तुटलेले आहेत. एवढी भीषण परिस्थिती जिल्ह्यात असताना जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या ह्या कृत्यावर सगळीकडून टीका होते. दरम्यान आता ह्या जिल्हाधिकारी कीर्तीकिरण पुजार आणि निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियावरून करण्यात येते. बाकी तुम्हाला काय वाटतं, कीर्ती पुजार खरंच चुकलेत का? प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करायला हवी का? आम्हाला तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.